सेवालाल मंडळ बाजीमृत राजगड तांडा, तालुका जिल्हा जालना। आतेती दिंडीरो बाजीमृत राजगड तांडेती तो पोर्यागडे ताणी दिंडीरो आगमन, दिंडीर प्रस्ताव बाजीमृतेती छ। तो एरे सारू आयवाळ गामे गामेती लोक आपण प्रत्येक तांडे तांडे भेट देते देते आज 12वा मुकाम छ। तर आपण सेवा भाया याडी जगदंबा, वशेज रामराव बापू, येनूर सुगट आशीर्वाद लेताणी आपण ई सेवा भायारो दळ बार बार चाली चाय, बार बार रही चाय। अन हमार से जे दिंडीम वारकरी आमेले सेवा भायार भक्त, सेवा भायार भक्तनी, सामकी याडीरी भक्तण, येनुन से सूचना छ, बाईयो, भियाव, आपण जे दिंडीमा प्रवेश करमेले छा, ये दिंडी रूपरेषा असो छ। दारू पियाळेन प्रवेश छेनी, गुटखा सिगरेट पियाळेन प्रवेश छेनी। येरे सारू अंगाडी पामलेट आपण नाकन दे मेले छा। तर पोर्यागडे ताणी जाय सारू आपण गामे गामेती जतेती दिंडी निकळी मानेगाव, पारेगाव, पारेगाववाडी, वशेज दिशाती जे दिंडी आई सावंगी उकळी, ये मार्गेती दिंडी सेनगाव तालुका पर्यंत, लार खामलवाडी, वतेती पळसखेड, ढोसकाळ, वाघुडा, ये मार्गे दिशाती खोराड सावंगी, वसे वतेती नंतर आंग आपण किनखेडो, तीर्थापूर, हांडी, कवड्या, असे गाम करते करते दिंडीन प्रेम देवाळ अतरा गामेर लोक, वसेज ये गामे ताणी आयवाळ, लिंबाळा, सकराळा, अंबरवाडी, ये सुगट आवडा प्रेम दिने, ये भक्ती उन्हा एवढा जिवळा दिने, ये दिंडीर माई सुगट, वय वर्ध मनक्या, गामो गामेती आमेले जकोण हमार से भक्तगण छ, अतरा लोकूर काही नाम लेतू आयनी। वसेज तोळाराम घोडो, असे एक प्रवेश करेवाळ लोक, हमार माय बाप म्हणून से एक शिक्षण दे मेले छा, पौरा देवीने जायपर्यंत आपण कसो रेणू, कसो रेयचा, कसो वागीचा, पण कसं संत कृपा झाली, इमारते फळाली। आपण संत कृपा रे रामराव बापूर आशीर्वादेती ई दिंडीरो उगम बाजीमृतेती राजगड तांडेती देवीदास महाराज, बाजीमृत वसे गंगूबाई येती गंगूबाई काशीराम पवार, ये सुगट दिंडीर चालक र। पण ये वर्षी बाई स्वर्गवासी वेगी करन ये दिंडीरो रूपरेषा बदलगो। आणि ये रूप सारी दुनियार माई वरो नाम सारी दुनिया प्रसिद्ध र, तीन ती जिल्हार माई। आज वोन ती वोटी ठालो दिखाव छ।
वसे जे वारकरीउन हमार गामे गामेती जमेवे लोक, येनु से माय बापेन हमार हात जोड नम्र विनंती छ की जसो जसो आपण जारिया, जसो जसो सेवा भाया कंती मांग्या, वसे वसे प्रमाण उ देतो रिय। हमारी याडी भेना बेतानी चलियारी छ, 12वे मुकाम छ, केनी काटा भिजणू छेनी, केरी दुःख छेनी, केरी सुख छेनी, कती रेर अडचण कोनी आई, कती पंक्तेर अडचण कोनी आई।
कतरा वर्ष हेगे दिंडीन आताणी?
मन 2 वर्ष। मन 2च वर्ष हे रे।
बेन, काय अनुभव हे अबे लोगो?
मन अनुभव अतरा छेनी।
सेवा भायार कृपा काई, सेवा भायार कृपा काई लाभ, सेवा भायार?
सेवा भायारो लाभ असो होच मन, म जको गोर शिकवाडी मेती, 13 वर्ष गोर शिकवाडी किदी छु। ओर बादे माई कोरोना आगो मार माटीन। उ घणो आगो, घरेन आवगी। ओर बादे माई पच काई हो मन, म दिंडीन आई। म बोलो कबूलो कबूली की हनु हनु मन इच्छा हे इच्छा है। तो मार सारी वात मन घडगी।
जनाती दिंडीन आरी।
जनाती दिंडीन आये लागी। अन आजी
म स्वतः असतानी दिंडीन चालूच रे वाळी वारी।
जस्तानी माती चालू हे वस्तानी म दिंडीन आये वाळी।
जय सेवालाल।
मारी याडी इच्छा पूर्णच कररीच। जय सेवालाल।